ओके, शेंगटी आहे शेंगटी. खाली आत तर नाही आम्ही. हे बघा शेंगटी जिंदाबाद.
गुळी एकदाच येता सगळं.
समोर जाळं आहे, माझ्या इकडे हातात जाळं आहे आणि इकडे अजून दोघं जण आहेत. आम्ही चौघं जण मिळून चाललो आम्ही आज कांडाळ घेऊन सवारीला. सवारी म्हणजे काय, पूर्ण पाणी थांबतं भरल्यानंतर. हां झाले हा सवारी, मला वाटतं थांबलंय पाणी. तर आता आमच्या होडीतून आम्ही जाणार आणि तुम्हाला दाखवणार काय मासा भेटला तर. चला
अरे डोन हे
तर मित्रांनो, व्हिडिओ मस्त एन्जॉय करा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.
पाणी फिरलं.
टाकणार आहात तिकडे पुढे बसणार आहे.
नाही ताट नाही फिरले, चल
पाणी ताट नाही फिरलंय, हळूहळू हाय. वर तिकडे शांत आहे पाणी, ते बघ वर पाणी शांत आहे.
वाटतंय तुला ते नाही फिरलंय रे, चल.
ये तू फिरू दे.
चल चल, कारण 11 वाजता फुल खाली होणार होतं.
हे जाळं टाकून दे
इथं तासभर तरी झाले यायला वर.
अरे ह्या तिथं ठेवा गुंडाळून वर
तू इकडे पुढे बसणार आहे बापू का की मधी
ये तू ये.
टाकणार कोण?
टाकणार बापू का? मी नाही, मधी बसून टाकणार आहे.
मध्ये राहा. मधीच बस.
मग मी इथं पुढे बसू ना.
अरे तू आधी व्हडी धर बपलो
होडी पकडा पुढे ये.
धरले मी, हे बघ धरले धरले. बसू काय?
बस पुढे येईल होडी.
चला बरी आता. नाही फिरलंय मी सांगतो.
पाणी फिरलंय काय?
नाही रे,
नाही रे तू कपड्या
तू घे रे, टाक फिरू दे काय.
येवा नाही फिरणार पाणी. कुठे टाकायचं ते ठरवा. वर
पोयच्या तोंडापासनं बाबू.
कांदा टाकूया आणि हे जाळं खाली टाकूया.
पोयच्या तोंडापासनं घे.
हां ये बात अभी मजा आएगा ना भिडू. पाणी ना बघा भरलं, आज पौर्णिमा आहे ना, त्याच्यामुळे पाणी एवढं सर्व भरलं आहे नदीचं वरपर्यंत.
आणि नाही फिरलंय का यायला सवार बरोबर
खारं झालं पाणी? झालं नाही झालंय?
नाही नाही अजून. झालं रे.
झालं असेल तेच म्हणतोय.
येऊन दे मागे इथं त्या झाडाखाली येऊन दे.
भिजवून घेतोय. इथं समोर मी म्हणलो होतो भाटीच्या तोंड आहे ना.
नाही इथंच बरं. ह्या वरंड्या खालनं घ्या बाबू. टाकू.
केळी जवळ जाऊन दे, तू सोड.
चल पप्पे वर जरा पुढं, प्रवीण पुढं वर जरा. हां बस, सोड सोड आता.
हां
हां सोड, मार आता. जाते नाही येईल ते बस.
नीट सुटली पाहिजे रे, मग काय प्रॉब्लेम नाही. इकडून सरळ स्ट्रेट लाईनीत आपल्याला तिकडं न्यायचे. ते दुसरं जाळं सोडतोय आपण आता.
पलीकडे हरचे गाव आहे, त्याच्याकडे आपण आलोय. आणि इकडून जायचं आपल्याला पलीकडे आपल्या गावात, म्हणजे देवी सोळला. समोर घरं दिसतात ना, तिकडे आमची घरं आहेत बघा. समोर झूम करून दाखवतो, ते बघा तिकडे आमची घरं आहेत.
पुरत नाही ती माहिती.
कांडाळ्यानं आम्ही काढायला चालू केलंय बघा आता. आणि रशीसारखी गुंडाळत घ्यायची, टाकताना नीट टाकायला लागते, काढताना रशीसारखी घेऊ शकतो. आणि मगाशी पाणी शांत होतं ना बघा, लगेच लाट चालू झाली, कारण वारा सुटला पटकन, पाणी फिरलं, आता ओटी चालू झाली.
हाय हाय काहीतरी हाय पुढं.
नाही काय नाही,
आहे काहीतरी, काय नाही,
कांदा अगोदर पडायला हवी होती ती.
10-15 मिनिटं आधी टाकायला पाहिजे नाही, लेट आलो.
काहीतरी हाय वाट.
खाली आहे
काय मी बघितलं सांगतो तुला.
अरे हाय तेव्हा ह्याचा भारी लक्ष आहे.
काहीतरी. हाय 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 हाय, मासा आहे, मासा आहे, बोयर आहे, बोयर आहे, शेंगटी आहे, शेंगटी आहे, शेंगटी.
नाही किंगटी.
एकतरी मासा आपल्याला फायनली सापडलेला आहे.
पुढे येऊन काय का होईना.
ओके, शेंगटी आहे, शेंगटी.
काय का अजून
खाली आत तर नाही आम्ही. ये बघा शेंगटी, जिंदाबाद.
अशा 10-12 भेटले आहेत ते बघ.
अरे अजून एक आहे, अरे वा, एक नंबर, वा वा वा, दुसरी
थांब रे.
प्रवीण काटा मारीला भरताना लक्षात ठेव.
भेटली, दुसरी. सावकाशी करा, तू मांडीवर घेऊ नकोस फक्त.
हात मांडीवर घेऊ नको तू,
दुसरी शेंगटी सापडली,
ढेंगात ठेव.
चांगली साईज आहे, बारीक आहे पण ठीक आहे.
ढेंगात ठेव.
नरम.
सावकाश घे, सावकाश, आवाज वा करते.
कुक कुक नको करू.
थांब
पडल आहे.
नाही पडणार.
इकडं वर आणला पण कांडाळ त्यांनी. काटू काय
लागले वाटत.
थांब थांब, दगड आहे.
दगड असं
दगड नाही, वाटू बिटू नाही ना.
वाटू
हाय अजून काहीतरी आहे.
हाय. अरे वा, आहे आहे, कुछ तो है ना. एक नंबर काम. इकडं मला वाटतं लाकडू काहीतरी लागलंय,
लाकडू लागले.
गुंडाळली रे इकडं, उलटी सुलटी कांडाळ झाली ते. काटू काय
थांब थांब थांब, जाऊ दे, सगळा सगळा या अरे
नाही होणार.
नाही नाही, कांडाळ आहे बरोबर,
फिरव आता बरोबर.
ही ही बर, ही बरे.
तशी
कांडाळ बरोबर आहे.
थांब थांब थांब, आता होडी फिरते बरोबर.
सावकाश घे, सावकाश घे, हा सावकाश.
संध्याकाळी कांदा सोडवायला हवी.
सोडायला हवेच आहे, आमचे
नाही
शिंगटे आहे.
2 दिवस गेलेत.
नदीला शिंगटे संदेश.
शेंगटी आहे. संध्याकाळी तुम्हाला जोर आहे बघा, लक्षात ठेवा. हा वेळेत आलात ना, हा गेला गेला सोडवायला ये,
आता गेले गेले सोडवला.
प्रवीण हा हवा, पप्प्या हवा.
ओके आहे आता कुठं
आल्याला सोडवायला ये.
पप्प्या सोडून
रात्री तर खरोखर शंकी पडली.
पडणार हा हमखास आज, आज उद्या ताण आहे चांगला.
संध्याकाळी नाही काय
सव्वा रात्री ना काय बोल ना,
सवारच नाही ह्याला पण शेवासा.
सवारच नाही ह्याला पण गावावर शेवावर खाली तिथं समोर टाका फक्त.
नाद नाही, शेवा नाद नाही, तिथं खाली टाकाय
आपल्या हिरवा समोर ना.
त्याच्या खाली.
आहे पण साईज चांगली रे.
चांगली साईज शिंगटीची. अरे एवढ्या 4-5 भेटल्या बस झाल्या.
नाही थांब.
तर खूप दिवसांनी मित्रांनो इकडे गावाला आलोय. जवळपास नाही का लास्ट डिसेंबरला आलो होतो यात्रेला आमच्या, त्यानंतर आता आलोय. त्यावेळी तुम्हाला आठवत असेल तर कुळीत वगैरे झालेला होता, म्हणजे नाही का हिरवा हिरवगार पूर्ण मळा दिसत होता. तर तो कुळीत आता पिकलाय आणि आमची कुळीत जोडणी खाली चालू आहे, तर त्यासाठी तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. आता कुळीत जोडतात बघा. हा शेवटचा आहे, याच्या अगोदर झाला ऑलमोस्ट सर्व जोडून झाला आहे, पण आता जोडतात हा शेवटचा आहे या वर्षीचा. आणि तिकडे भाजीपाला अजून आहे, वाली वगैरे आहेत, त्याचं पण आपण दाखवू तुम्हाला. अरे गुरव मंडळी आलेत,
हो, तू आहेस कुठं?
मी आहे इकडेच आहे.
मंडळी आली तुमच्या.
तुम्ही आहेस कुठं?
मी आहे घरीच आहे. मी कालच आलोय ना. हा, जोडणी चालू आहे कुळदाची.
आठवण गेलास ना?
आडिवऱ्यात गेलो होतो. तर मग कोळी दाखवतो तुम्हाला. काय म्हणता बाबला का मजेत ना?
बोला.
हा बघा, हा कोळीद आहे.
बाबला.
हा अजून वारवायचा. आता याच्यात धूळ दिसते ना मध्ये मध्ये, हे सर्व क्लीन करणार. हे एवढं सर्व झोडून झाला इकडे. हा एवढा आता झोडतात खूप. इकडे नाही, इकडपासून केला होता पूर्ण, तो आता संपला.
गुळी एकदाच त्याचा सगळा.
हे दोन टाकू की तीन? तीन टाक. अरे दोन काय?
इकडे आहे ना वाली आम्ही याच्यात अगोदर मुळा होता. जर तुम्ही मागचा व्हिडिओ आपला बघितला असाल 2-3 महिन्यापूर्वी ना, मुळा पेरलेला होता. मुळा सर्व काढून झाला आणि मग इकडे वाली लावलेला. तर हे बघा, वालीच्या शेंगा चांगल्या धरल्यात आणि आपल्याला संध्याकाळी ह्या काढून विकायला पण न्यायच्यात. तर तो सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये बघाल. टेस्ट बघूया कशी आहे वालीची. कोवळी जरा शेंग खाल्ली ना चांगली लागते मस्त. सही आहे एकदम, एक नंबर लागते चव. आणि खाली ना मिरच्यात इकडे बघा, हा इकडे मुळा होता सर्व पेरलेला आणि इकडे खाली मिरच्या. ह्या जुन्या झाल्यात वालीच्या शेंगा. इकडून त्या मिरच्या पण आहेत तिकडे समोर. आता घरी आलोय ना तर तुम्हाला गुरं पण दाखवतो, नवीन काय ॲड झाले का आमच्यात. ही तर आपली माहिती आहे सर्वात जुनी म्हातारी गाय आमची बाळी. आणि आता हे तेच खातात हा गुळी, जे खाली आपण आता कुळदाचं बघितलं ना तेच गुळी खातात आता, त्यांना आवडतं खूप. ही आपली गौरी, यांची दोन तिकडं वासरं आहेत. हे बघा, हे वासरू रानातून आपण नाही का आणलं होतं गाय व्हायला एकदा, तेव्हा हे तिचं वासरू आहे त्या गायचं. हे छोटं होतं खूप, आणलं नाही होतं पप्पांनी खांद्यावरून. आणि हे त्या बाळग्या गायचं, हा पाडा आणलेला रायबा, आणि ही नवीन गाय आणली पंडी. ये ये, ही गाभण आहे आता 2-3 महिन्याची, वेल अजून 7-8 महिन्यांनी, 7-1 महिन्यात येईल. तर ही आमची गुरं.